लोकाची या चाल चालेल, लोकाची या बोल बोले.
चाल झाले बोल बोले.
भी मित्र बनेगा, जो सब पर प्रेम करेगा उसका यम भी मित्र बनेगा.
यम भी मित्र बने.
पण पद कोणता आहे त्याचा पता घेऊन जायचा आहे आपल्याला. मग हनुमान म्हणे मला दोन पद पाहिजे, आणि जैले जे पद दिले त्याचे त्यालेच राहू द्या, त्याच्या व्यतिरिक्त मला दोन पाहिजे पद पाहिजे. मग प्रभू म्हणत त्याच्या व्यतिरिक्त पद पाहिजे, आता मी तुला त्याच्या व्यतिरिक्त दुसरं पद कुठून द्या? हनुमानजी म्हणत प्रभू तुम्ही आता माझ्यासाठी सर्वस्व आहे, मला त्याच्या व्यतिरिक्त दोन पद पाहिजे. ते दोन पद म्हणजे तुमचे दोन पद पाय निर्भय पद देवाचे.
निर्भय पद देवाचे, निर्भय पद देवाचे.
दोन पद पाहिजेत. पाय किती असतात? पाय.
दोन.
प्रभू मला तुमचे दोन पाय पाहिजेत म्हणे. हनुमान म्हणे काय, हनुमान काय म्हणे, तुमचे दोन पद, पद म्हणजे पाय, चरण, चरण म्हणतात ना त्याला, हे तुमचे दोन पद मला पाहिजेत.
दोन पाय.
आणि ते हनुमंताने घेतले, जीवनात सुखी झाला. आज हनुमंताचा पहिले मूर्त्या लागल्या. हा राम भक्त हनुमान म्हटल्या जाते. तुकडोजी महाराजांनी सुद्धा प्रार्थना मंदिर बांधलं की नाही, तर महाराजांनी अधिष्ठान तयार केलं, पण महाद्वारावर हनुमंताची हनुमंताचा फोटो लावला प्रार्थना मंदिरातल्या गेटवर सर्वात पहिले. असं तोही असा आहे की हा, कारण असं त्या गेटातून जाताना असं नम्र होऊन जा. नम्र झाला होता तेने कोंडिले अनंता, तेने
कोंडिले अनंता,
असंच आहे. आपण तर भरपूर घेऊ शकतो मी, पण आपल्याला काय पाहिजे? आपल्याला मुद्दा पाहिजे, फक्त मुद्दा समजला पाहिजे. ते याच्यात शिकवलं आहे सर्व, ते सर्व तुकडोजी महाराजांनी याच्यामध्ये शिकवलं आहे. आणि आपण या विचाराचे पाईक आहोत. आणि आपल्या या टेकडीवरती आपण जे कार्यकर्ता मंडळी येतो ते तुकडोजी महाराजांच्या चरणाकरता, महाराजांच्या अस्थि आहेत ना, अस्तित्व अस्तित्व असते, ते शक्ती आहे. भक्ती की मस्ती कैसी हो बाते भक्तों को पूछो. बरोबर आहे महाराज? तसं आहे. महाराजांनी भजन लिहून ठेवले आहेत. काय शिकवलं? निर्भय पद देवाचे. काय कसं लिहिलं? वडिलोपार्जित हक्का फुले गमावनिया बसू नको, आली कमावण्याची वेळ तर घरी चुलीशी धसू नको. काय तर तुकडोजी महाराजचे भजन. ज्या अन्नाने पाप वाढते नीच अन्न ते जेवू नको.
ज्ञानाने पाप वाढते ते अन्न तू जेवू नको. ज्ञानाने पाप वाढते ने अन्न तू सेवू नको.
आली कमावण्याची वेळ तर खरी चुलीशी धसू नको. अरे बापरे, आली कमावण्याची वेळ तर खरी चुलीशी धसू नको, चाचा म्याम्या करू नको, असंही आहे त्याच्या.
दुसरं ज्या मार्गाने
आणि ज्या अन्नाने पाप वाढते नीच अन्न ते जेवू नको.
ज्या अन्नाने पाप वाढते नीच अन्न जेवू नको.
ज्या मार्गाने लाखो तरले असा मार्ग
असा
मार्ग तू सोडू नको.
तू सोडू नको. आहे ना त्याच्यात? अरे याच्यापेक्षा अधिक कोणता अध्यात्म पाहिजे तुम्हाला? याच्यापेक्षा अधिक कोणता अध्यात्म पाहिजे? सरळ साध्या मराठी भाषेत किती विशाल वापरताय. काय संस्कृत आहे का, इंग्रजी आहे का, फिरवा फिरवी आहे का? सहज सहजची बोलणे हाची आम्हा उद्देश. तुकाराम महाराज आले, तुकाराम महाराजांनी म्हटलं वेदाचा तो अर्थ आम्हासीच ठावा, पण तुकडोजी महाराजांनी त्याच्या पुढचा प्रवास केला, वेदाचा तो अर्थ सगळ्यांशी ठावा, सर्वांशी येथे आहे अधिकार. हे तुकडोजी महाराजांनी शिकवलं. म्हणून या दरबारात आल्यानंतर येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरे न बोझा या झोपडीत माझ्या. हृदयाचं चालू होतं, हृदय, हृदयाचा विषय राहिला. अबा हनुमंताने त्याच्यात यादीत नाही आहे, ते तर आहेच. हनुमंत आहे ना, हनुमंताच्या हृदयात राम होता. असे फोटो पाहतो ना आपण, असे हनुमंतांना छाती फाळेल आणि त्याच्यात काय दाखवलंय, कोण दाखवलंय? प्रभू राम दाखवलाय. याला याला शक्ती म्हणतात. याला काय म्हणतात? शक्ती म्हणतात. याला दृढ भाव म्हणतात. भाव भाव महत्वाचा आहे ना, भावनेशिवाय नाही आहे हा भाव महत्वाचा आहे. भक्ती विना उद्धार नाही, पण भक्तीसाठी निर्धार पाहिजे, मनाचा मनाचा निर्धार पाहिजे.
मनाचा.
आणि एक अध्याय आहे फक्त सुरदासाचा. सुरदासाचा अध्याय किती आहे?
बत्तीसावा.
सुरदासाचा अध्याय आहे. आणि सुरदास आहे ना किती?
प्रयत्न प्रभाव.
हा, प्रयत्न प्रभाव, प्रयत्न प्रभाव बरोबर, पस्तीसावा प्रयत्न प्रभाव सुरदासाचा फोटो आहे.
पस्तीस पस्तीसावा.
पण सुरदास कधी गेला कुठं की त्याला चांगलं दिसेच नाही, त्याले पाहे पण मनाला राजी करायचं आहे आपल्याला, मन ताब्यात आणायचं आहे. मग मनासाठी काही उपदेश आहे का? हो, कबीर महाराजाचा दोहा आहे. कबीर महाराजाचा अंतिम टप्प्यातला आहे. याच्यात बावीसाव्या अध्यायावर अंत्यसंस्कारावर फोटो कबीर महाराजाचाच का घेतला? कारण बातमी अशी आली होती की जन्माला यावं कुठे पण मरावं काशीत, मरावं काशीत का?
काशी.
काय कारण काशीत मेल्यानं काय होते? काही काही म्हातारे, काही काही लोक म्हातारे झाले की जाणून बुजून रूम करून काशीत राहत, कोण की काशीत मरण आलं पाहिजे, आहे ना महाराज? <laughs> काशीत मरण आलं पाहिजे. पण काशीत काही अद्भुत आहे काय? ते तुकडोजी महाराजांनी याच्यात शिकवलं आहे. ते काशी तुकाराम महाराजांनी म्हटलं जेथे जाय ते तेथे जाय तेथे, म्हणजे असं आहे तो जेथे जाय तेथे तेथेची काशी, जेथे जाय तेथे तेथेची काशी पाहिजा. आणि तू जर म्हणशील मला नरक नाही भेटावा असा आणि तसा, अरे पण तू जर चुकीचे कामं करत असशील तू जिताची नरकवाशी, असं आहे ते. हा स्पष्ट खुलासा दिला याच्यात. कबीर महाराज बोलले क्या लेके आया बंदे, कबीर महाराजचा दोहा आहे, क्या लेके आया बंदे क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा, दो दिन की जिंदगी है दो दिन का मेला, दो दिन की जिंदगी है दो दिन का मेला. अरे काय घेऊन आलायस, काय घेऊन जाशील? हात माणूस जन्माला आला तर अशा मुठ्ठे बांधून आला, बरोबर आहे ना? पण ज्यावेळेस जाते त्यावेळेस हात असे पसरलेले असतात. पण मुठ्ठीत जन्माला आला तर काय आणलं तर त्याचं प्रारब्ध असते आणि त्याला फुलण्याची ताकद हे प्रयत्नात असते. म्हणून महाराजांनी म्हटलं प्रयत्ने मानव होई देव, प्रयत्ने स्वर्गतुल्य होई गाव. ते याच्यात शिकवलं. कारण आता लोक हे करून राहिले, काही काही लोक येतात म्हणतात आणि ते असा हे करा, तीन पानाचा बेल आणा आणि ते महादेवाले वा, आणि तुमचा पोट्टा नाही शिकला नाही वर्गात गेला तरी तो पास होईल, असं होईल आणि तसं होईल. अरे तुकडोजी महाराजनं कधी सांगितलंय? काही काही बाया आता जातात तांब्याचे लोटे घेऊन, ह्या महादेवाले थंड करणं लावलं, ह्या महादेवाच्या अंगावर पाणी ओतू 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 इथे एवढं पाणी दिलं, मग एवढं वरून पावसाळ्यातून पाणी आलं की पेराली टाइम नाही भेटला महाराज. आणि एवढं पाणी ओतलं, एवढं पाणी ओतलं आणि एवढा थंडा केला महादेव. घ्या दाबूनची थंडी यावर्षी खूप थंडी पडली यावेळेस. तर तसंच आहे, जैसी करणी वैशी, तर तसंच आहे, तसंच आहे.
भरणे.
अंगी नाही ज्ञान हे तो धर्माची आन, धर्म नावान धर्म होत नाही रे, धर्म पोरांचा पोर खेळ नाही रे, धर्म पोरांचा पोर खेळ नाही रे, नाही रे. हो, देव कुठे आहे? देवाचं देवत्व आहे ठाई
देवाचं देवत्व आहे ठाई ठाई.
भेटो गेल्या विना अनुभव नाही.
अनुभव नाही.
पिंगळ्यादास म्हणे ऐकाही देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
वाई.
अरे अरे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
नाही.
ते तर हे बुवा लोक हे ते ते हे ते आता चमकून राहिले आणि आता शिकून राहिले. तुकडोजी महाराजांना तीन पानाचं बेल कधीच वाहिलं? तंदिया मंदिया और जो बच गया धंदिया. महाराज, आयुष्याच्या शेवटी तुमच्याजवळ काय शिल्लक होतो? अब तो रहा प्रेम ही पास में मैं
हुआ सब मेरा हुआ.
आज मैं जो किया सो किया,
सोकिया सोकिया.
प्रभु भक्ति में जीवन गया.
ओ प्रभु भक्ति में जीवन गया.
ओहो,
प्रभु भक्ति में जीवन गया.
कशात कशात गेलं म्हणतात जीवन? प्रभु भक्ती में जीवन गया.
जीवन गया.
हे आहे ते. दिल मन से गाऊंगा तेरा भजन, तेरा भजन, ऊंचा उठा दे मेरा प्यारा वतन.
ए ऊंचा उठा.
वतन की पिछड़ी है जनता,
नहीं गमता.
क्यों न करे कोई न दे सहारा.
सबके.
सब नेताओं में, सब साधुओं में कर दे मिलन, तब दूर होगी मेरे दिल की जलन.
तब दूर होगी मेरे दिल की जलन, तब दूर होगी मेरे दिल की जलन.
दिल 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 म्हणजे हृदय, दिल म्हणजे हृदय.
हृदय.
पण हृदय म्हणजे काय असं जर नका समजू असं तसं. तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेत म्हटलं, ग्रामगीता माझे, बरोबर आहे ना महाराज?
हृदय. हृदय.
ग्रामगीता माझे हृदय म्हणजे काय असं तसं समजले काय?
हृदय.
हृदय काढून टाका, मेला तो, बरोबर आहे ना? मग हात नसू द्या तुम्हाला तरी जगते, पाय नसू द्या तरी जगते, हृदयच काढून टाका, मन पडते तो सारी एम I D C fail, भंगार बनते मग बाकी. हे याच्यात महाराजांनी म्हटलं ग्रामगीता माझे त्यात बसले
हृदय. सद्गुरुराय.
हो. भजनातही म्हटलं हृदयाच्या आसनी मोहनिया तुझ बसवी
मोहना.
हो हृदयाच्या बसवी हृदयात. आपा कोणाचे हृदय कोणाला चालत नसते. काय झालं, एका माणसाचं हृदय बंद पडायला आलं. काय बंद पडायला आलं? हृदय बंद पडायला आलं. मग आता काय करावं? एक माणसाचं सारे फॅक्टरीतले जे काही आहे साधनं ते सारे व्यवस्थित आहे. हात चांगला आहे, डोळा चांगला आहे, कान चांगले आहे, तोंड चांगले आहे, दातही चांगले आहे, उसही तोडते अजून तोंडानं, बरं अजून पायही चांगले आहेत, लेफ्ट राईट चालते, पैते एकदम रिझर्व गाडी आहे, बरं सगळं बरोबर आहे. मग हृदय बंद पडायला आलं. मग आता काय करावं? मग शास्त्रज्ञाने शोध केला की एक मिनिमम था मिनिमम था म्हणजे शंभर पैकी शंभर पैकी नाही, पण परिवार है हम, दानव के लिए अंगार है हम. हा आहे सेवा मंडळाचा विचार, हा आहे सच्चा प्रचारकाचं काम, हे आपल्याला करावं लागणार आहे. जगी आजवरी जे कार्य झाले ते प्रचारका करवी झाले, प्रचारक नाही म्हणून अडले कार्य सेवेचे. चव्हाण साहेबही आपल्या इथं येतात. इथलाच एक दहा बारा वर्ष बंगला आहे, इतिहास इतिहास झालाय ना तो. या ठिकाणी डॉक्टर उद्धवरावजी गाडेकर दादा काल्याच्या कार्यक्रमाला आले जामदरी टेकडीवरच्या. अशोकरावजी चव्हाण साहेब खासदार होते. काय आता हा हा प्रसंग खरा असेल तर तुम्हीच मान्य करता. आणि हे मी लाईव्ह पाहिलं, याची कॅसेट आहे, वाटसुल आश्रमात कॅसेट आहे याची. तुम्ही मंडळी आली की तो कार्यक्रम तुम्हाला त्यावेळेसचा दहा पंधरा वर्ष अगोदरचा आज तरी तिथं पाहायला भेटेल. त्याच्यात सगळं हकीकत आहे. आणि याचाच मंदिराच्या पुढे स्टेज होता, चव्हाण साहेब खासदार होते आणि उद्धवरावजी गाडेकर दादा होते. आणि मग इथं काही नव्हतं, हे टीन वगैरे नव्हते, रस्ते नव्हते, तो मेन गेटही नव्हतं. येताना वावरातून असं गार रस्त्याचं हे येणाऱ्या जाणारे तकलीफ, इकडे अस्थिवरही काही असं छत नव्हतं, फक्त वटा होता सगळं असं. मग आता कार्यकर्ता मंडळींनी म्हटलं, दादा इथं असं पाहिजे तसं पाहिजे. खासदार साहेबाले सांगितलं, चव्हाण साहेबाले म्हणले करतो म्हणतात, पण करत नाही राहिले. ते म्हणत तसं नसते, सोनाराच्या हातून कान टोचा लागत असते. कोणाच्या हातून कान टोचा लागते?
सोनाराच्या.
सोनाराच्या हातून. एकटा माणूस जर म्हणायला गेला तर कोणी कोणाच्या कानावर नाही घेत, पण तुम्ही संघटनेनं गेले त्या माणसाला विचार करावा लागते, बरोबर आहे ना?
हो.
सोनाराच्या हातून. मग कार्यकर्त्यांना सांगितलं गाडेकर दादाच्या कानात की दादा रस्ता पाहिजे इथं, इथं मंदिराला हे पाहिजे ते पाहिजे असं, ठीक आहे. मग ते तसं डायरेक्ट ततून कानात लगेच चव्हाण साहेबाच्या नाही सांगितलं नाही. ज्यावेळेस गाडेकर दादाचं भाषण झालं त्या भाषणात काय बरं ते बोलले आहे, ते रेकॉर्ड आहे, त्याच्यात त्यांनी म्हटलं या ठिकाणी कार्यक्रमाकरता उपस्थित आपल्या जिल्ह्याचे प्रमुख गुरुदेव सेवा मंडळाचे ते खासदार दुसऱ्या नंबरात, सर्वात पहिले या ठिकाणी गुरुदेव सेवा मंडळाचे पाईक म्हणून बापाची मिरासदारी घेऊन ते या ठिकाणी आले. तसंच ऐकून ते बाबाजी मिरासदारी गेलो ते या ठिकाणी आले आहे.
हा.
आणि इथं भाऊसाहेब या कार्यकर्ते म्हणून राहिले, इथं आम्हाला रस्ता पाहिजे, मंदिर पाहिजे, गेट पाहिजे, इथं थोडी व्यवस्था छत झाली पाहिजे, राहणाऱ्यांसाठी व्यवस्था. मी त्यांना म्हटलं बस एवढी गोष्ट झालं समजा, झालं की नाही साहेब पूर्ण? साहेब म्हण झालं समजा महाराज. दुसऱ्याच दिवशी तर रस्त्याला गाडी गाड्या चालू झाल्या. बरोबर आहे का नाही?
बरोबर.
मला माहिती नाही आहे, इथली मंडळी होती. मग इथं रस्ता दिला.
बरोबर.
ते मिरासदारी आहे ना, ज्यावेळेस चव्हाण साहेब मंत्री होते, संरक्षण मंत्री, त्यावेळेस तुकडोजी महाराजांचे ते खास हे होते. आणि आज तेच मिरासदारी चव्हाण साहेब आपल्या इथं येतात आणि काय गुन्हे असेल ते पूर्ण करून देतात. म्हणून आपल्याला कसं असते, सत्ता मार्गाला संत मार्गाची जोड पाहिजे, संत मार्गाला सत्ता मार्गाची. शिवाजी महाराजही सत्ता स्थापन जेव्हा झाले त्यावेळेस धर्म कायदा तुकाराम महाराजांना विचारत होते. कोणाला विचारत होते? तुकाराम महाराजांना. हा इतिहास आहे, इतिहास आहे सांगितलेला याच्यात. तुकाराम महाराज आले नसते, शिवाजी महाराज घडू शकले नसते. एवढी माहिती आहे याच्यात. अहो हा विचार आपल्याला शिकवून जायचा आहे. महाराज टाळ वाजवणाऱ्याला टाळकरी म्हटलं जाते. काय म्हटलं जाते? गळ्यात जर माळ घालते तर त्याला काय म्हटलं जाते?
टाळकरी. माळकरी.
माळकरी. जो कीर्तनात विणा घेऊन बसते, विणा वाजवते त्याला काय म्हटलं जाते?
विणकरी. विणेकरी.
विणेकरी. आणि ते दोन असे दोन पताका असे जातात, तो ध्वज फडफडते फडकते, त्याला फळकरी आहे ना. टाळकरी, माळकरी, फडकरी असं म्हटलं जाते ना. मग वि मग विणेकरी, टाळकरी, मरकरी झालं. मग वारकरी कोणाला म्हटलं जाते? आम्हाला ते पाहिजे. वारकरी कोणाला म्हटलं जाते? तुकडोजी महाराजांनी त्याचं उत्तर दिलं अकराव्या अध्यायात, जो अन्यायाच्या विरुद्ध वार करते तो वारकरी. पाहिजे अकरावा अध्याय ग्रामरक्षण. आम्ही वारकरी भाविक, त्याची वार करते पाईक, दृष्टासी लाविला धाक, शिवाजीच जणू सर्वही. एवढं शिकवलं. बायकोसाठी तर ताजमहाल बांधणारे जगूचे बादशाह पैदा होतील, ऐका आला. पण मायासाठी स्वराज्य स्थापन करून निर्माण करणारा राज्य राज्यकर्ता तो झाला छत्रपती शिवाजी महाराज आहे ना. ते ह्याच्यात शिकवलेलं पाहिजा. ते शिवाजी महाराजांनी निर्माण केलं. सगळ्या राजाच्या मांग सगळे राजे झाले, लंबे झाले, राजे किती आले गेले, त्याचे कायदे नष्ट झाले, सत्तेचे दरबार उजाळले, राज्य झाले संताचे. कोणाच राजाच्या मागं महाराज शब्द लागला नाही, शिवाजी महाराजच्या लागला. तुकडोजी महाराजांनी तिचं वर्णन केलंय. शिवछत्रपती शिवराय हे तरुणास सांगुनी लोपले, विसरू नका आणि मायभो आणि धर्मवर्म ही आपुले, इतिहास हा जगमान्य सारा.
लोपले माय भू आपुले स्फूर्ती घे तुझी या मना.
असं आहे ते. हे काम करण्याकरता आमचे केसाळे महाराज पाहिजे सोबत. हे पुढचं आठवे नाही मले लागली की नाही स्टेपनी बरोबर. यालाच म्हणतात एकमेका साह्य करून अवघे धरो सुपंत. आपण जे सर्व मंडळी हे काम करत आहोत हे तेच आहे. या ईश्वराचं परमात्म्याचं उर्वरित काम आपल्या प्रचारकाच्या हातून तुकडोजी महाराज करून घेणार आहेत. पुणे दिसे ते पूर्ण करे,
दिसे ते पूर्ण करे
जगाचा तोल बोने सावरी.
दोन कोणे सावरी
ओहो,
पुढे दिसे ते पूर्ण करी.
दहा लोक इथे कीर्तन होते, दहा हजार लोकांमध्ये कीर्तन होते पाहिजा, पण इथं एक एक माणूस हा ओरिजिनल पोलादी विचाराचा बसलेला आहे. पोचट एकही नाही आहे. पोचट माणूस तर येऊच शकत नाही पहिली गोष्ट. हा, भरीव दाणे आहेत सगळे आपा. आणि तेही कसं असते, जोपर्यंत शेंगीत दाना आहे तोपर्यंत ते शेंगीला महत्व आहे, है ना? तोपर्यंत ते शेंगीतला दाना निघून गेला, फतर होय ते. काय होय? फतर म्हणतात त्याला. ते काहीच कामाचं नाही, ते कचऱ्याच्या डब्यात टाकल्या जाते. पाहिजा असे किती पत्र आहेत पळलेले आहेत. आपल्याला दाना पाहिजे, तो भरीव पाहिजे, भरदास्त पाहिजे. तो आहे तुकडोजी महाराजांचा विचार. महाराजांनी एवढे भजन लिहिले, सर्व केलं, पण एक भजन असं लिहिलं, संसाराचा बोज वाहता लागला समरणाला, नेशील साथी कुणाला.
बोल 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 साधी कुणाला, बोल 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 साधी कुणाला.
भंडारा सुतनाती पोती व्याप करून या बसला.
करुनिया बसला रे, करुनिया बसला रे बाबा.
धन म्हणजे पैसा, पती म्हणजे परिवार, भंडारा सुतनाती पोती व्याप करून या बसला. हे सगळा व्याप वाढवला, पण पुढे प्रेम न केले शेजाऱ्यावर दुसरा पाहून हसला.
अरे शेजाऱ्यावर हसला.
हरिभजनाला वेळच नव्हते,
वेळच नव्हते,
चांगल्या कामाला फुरसत नव्हते.
चांगल्या कामाला फुरसत नव्हते.
सांगशी काय यमाला, यमाले काय सांगशील शेवटी जावं लागणार आहे ना, मीटर लागणार आहे मीटर.
यमाला.
सांग आयुष्यात काय काय काम केले. हा म्हणेल म्या काही नाही, शाळा शिकली, काही मेळ नाही आला, सोडून दिली. मग बॅट बॉल खेळला काही दिवस, बरं मग पुढे ततून गेल्यावर काय, वर्गातून एका एका पोट्टाची कोणाची पेन्सिल, कोणाचं खरोबर, कोणाचं स्केल असे चोरून आणत जा. माय म्हणे चांगला आहे गड्या, असंच आणत जाय. असं करता करता मोठी चोरी केली, झालं. मग काही नाही, जेलात गेलो, पकडल्या गेलो, काही सांगता नाही आलं, पोलिसांनी पकडलं, झालं. मग ततून आल्यावर मग काही नाही, मग कोणाच्या कापसं चोर नाही, आणि कुठे गेल्यावर कोणाच्या कुठे कुणी लोक आले की चुकीची माहिती देणे, हे कामं झाले. मग याच्याकरता पाठवलं होतं काय नाही. मग जीवनात काय साध्याचं होतं तर ते तर सांगितलं आहे, ते कीर्तन वगैरे चालतंच आमच्या गावात, भागवत सप्ते वगैरे होतं, त्याच्यात सांगत चांगलं करा आणि दुसऱ्याचं चांगलं कसं होईल, तुमचं साधा असं तसं ते गाथात लिहिलं आहे. मग आता ते तर काही मेळ नाही आला आमचा. मग आता काय करावं, आता सारं कर्ज लागलं. काय लागलं? कर्ज लागलं. जे चांगलं पुण्य साध्याचं होतं ते काहीच नाही आलं, सारं पापच वाढलं. काय वाढलं? पापच वाढलं. मग चौऱ्याऐंशी गोट्यातूनही पार जाऊ दे असं म्हटलं जातं. हे चौऱ्याऐंशी गोट्या कोणत्या आहेत? हा, आणि एक तर भजन महाराजचं असं आहे महाराज की दसवी खिडकी त्याला.
हा.
कोणतं भजन आहे ते?
नवरत्न
नव नवरत्न जडित झुमका मन गेला आहे ना.
झुमका बनविला, कशी फिरली हरीची
कशी फिरली हरीची मर्जी अशा समयाला. अरे पुरं भजन जर म्हटलं डोळ्याला धारा लागतील. कशी फिरली हरीची मर्जी अशा समयाला, नवरत्न जडित गेला झुमका मन गेला.
बनविला.
आहे ना. त्याच्यात आहे की दसवी खिडकी त्याला आहेत ना, म्हणजे दहा दारं सांगितलेले आहेत.
हो.
किती दारं? दहा दारं. या शरीराला किती दारं सांगितलेले आहेत? पाहिजा ते एक एक शब्द महत्वाचा आहे. म्हणजे दोन डोळे, दोन कान, दोन हात, ते सगळं आहे. ते सगळी शास्त्रोक्त पद्धती आहे. तुकडोजी महाराज म्हणजे चिंतनातून होत आहे सगळं, सगळं चिंतनातून. तो विचार आम्हाला पाहिजे. कशी फिरली हरीची मर्जी. एक तर भजन असं आहे, झालं समजा एक दहा मिनिटात कीर्तन. मुद्दा समजून घ्यायचा आपल्याला, शेवटचा मुद्दा. एक भजन तर महाराजचं असं आहे, सत्यपथाची सोडून प्रीती, सत्यपथाची सोडून प्रीती, हृदयी धरले सुरा, कशी रे उलटी धरली धुरा. हो सत्यपथाची सोडून हृदयी धरली कशी रे, कशी रे,
प्रीती धुरा. उलटी धरली धुरा, उलटी धरली धुरा,
कशी रे उलटी धरली धुरा.
धुरा.
हे असं कसं झालं? तुकडोजी महाराजचा असा हात तुम्हाला कधीच दिसणार नाही. असं आहे काय? कुठेच दिसणार नाही.
बसा बसा.
झालं समजा एक पाच मिनिटात कीर्तन. माझा मुद्दा साधून घ्यायचा आहे तुम्हाला. वीस किलोमीटरवर, तीस किलोमीटरवर, चाळीस किलोमीटरवर जावं लागेल. आम्हाला रातोरात निघून जावं लागते. उद्या सकाळचाच कार्यक्रम दहा वाजताचा अकोटला आहे, पण आमच्या कार्यकर्ता मंडळींचा फोन आल्यानंतर पोचावं लागते. राखावी शब्दाची किंमत, वेळेचे महत्व सदोदित.
सदोदित दुसऱ्याची
दादांना फोन लावला, किती वाजता पोहोचवतो म्हणून तुम्ही या बरोबर. प्रार्थना आम्ही आपल्याच तालुक्यात घेतली. हे असं करून, कारण भजन पूजन मंदिर प्रार्थना ठीक समय शोभा देगी.
समय पर शोभा देवी
प्रार्थनेचा वेळ झाला असता सूर्य गेला.
गेला.
चल प्रार्थनेस आता. आमची श्री सेवा मंडळ सावरगावची मंडळी आहे, दरवर्षी येतात, भजनाची सेवा देतात. आमच्या अंबोरे दादांनी कितीतरी मुलं तयार केले आहे. जे सर्व कार्यकर्ता मंडळी आपल्या या जिल्ह्यामध्ये कुठेही काम असलं, जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा काल्याचं कीर्तन, कुठं सेवा मंडळाचा सप्ताह घ्यायचा आहे, कार्यप्रणाली कशी सांगा, आमचे केसाळे महाराज समर्पण आहेत. कुठेही आवाज दिला की महाराज हजर आहेत. फक्त एकच एकच ध्यास आहे, एकच ध्यास, हरी गुण गाऊ चला देव तुमच्या मरणी मरे, असं जर झालं तर, आणि होणार आहे. हरीच्या नामस्मरणाने हरीचे तेज हे अंगे.
नाम स्मरणाने
हो,
नाम स्मरणाने.
अशी कोणती पोथी नाही आहे, असा कोणता ग्रंथ नाही आहे की जनरल माहिती असून महिला मंडळाचा स्पेशल अध्याय असेल म्हणून. तुकडोजी महाराजांनी विसावा अध्याय स्पेशालिस्ट महिला मंडळाकरता लिहिला. विसावा महिलोन्नती, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धरी, ऐसीवर नेली मातेची थोरी.
तिची जगाला उद्धारे,
शेकडो गुरु, शेकडो गुरु एका बाजूले, जन्म देणारी माय एका बाजूले, एका ह्याच्यात आहे.
शेकडो
काय स्त्रियांनी उद्धारित केले, स्त्रीच्या जातीत जन्माला आल्यानंतर उद्धार कशात आहे, हे आहे याच्यात स्पेशल अध्याय महिलोन्नती मधात घेतला हा अध्याय. तुकडोजी महाराजांनी याच्यात लिहिलं आहे. गरज लोक इथं भ्रम आहे, महाराजांना असं लिहिलं नाही ना तसं लिहिलं तसं. तुकडोजी महाराजांना स्पष्ट याच्यात लिहिलं, माझाच नव्हे हा विचार, सर्व धर्म ग्रंथ पंथाचा सार, महात्म्यांची तळमळ पार, तेची वर्मा कथितो मी. हे याच्यात महाराजांनी लिहिलं आहे. हा शेवटचा सार आपल्याला साधून घ्यायचा आहे. मन बावरा आहे, मन चंचल आहे, पण हे आपल्याला साधायचं आहे. मन तन्मय हो गुरुचरणी. झाला हा निरोप घेऊन आपल्याला जायचा आहे. दरवर्षी गेल्या अनेक वर्षापासून आपल्या टेकडीवरती हा महाराजांचा तत्वज्ञान शिबिर यज्ञ चालते. त्या यज्ञामध्ये महाराज आजच्या या सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांना काही निरोप आहे का, काही बोध आहे का? हो, तुकडियाची ऐका वार्ता, हा प्रसंग कानी पडता, आचरा आचरा आणि दुसऱ्या सांगा, सकळ गावी ऐसे वागा, बाप हो वा पवित्र पुल्या देही. कुठं पवित्र व्हायला सांगितलंय? वा पवित्र पुल्या देही, या विना मार्ग कुणी नाही शांतीचा. अंतिम टप्पा आपल्याला दिलाय, हा आहे तो सार. या विना मार्ग नाही शांतीचा. शांतीचा सरा सोपा मार्ग लागत असेल, सुख शांती भावया जना,
सुख शांती भावया
करू भाव धरून प्रार्थना,
भाव धरून प्रार्थना,
काय झालं महाराज, आमच्या गावात झालं समजा एक दोन मिनिटात कीर्तन. आमच्या गावात एका बुवाचं कीर्तन झालं, पण ते मी कधी पाहून जातो, पण लटकेल काम असं आहे, तुम्ही ज्या सतरंजीवर उभ्या ते सतरंजी माई आहे ना म्हणे, ते सतरंजी कोणाची आहे म्हणे, माई आहे ना म्हणे. मी तर असं चानच पाहून राहिलो, काही काही गोवा लोक असे हात देऊन कंबरवर असे विठाला विठाला आले की कुदी मारतात की नाही, काही काही ताळगना मृदंगा विठाला विठाला आले की बुवा असा एकदम कुदी मारते. मी वाट पाहून राहिलो, तुम्ही कुदी मारली रे, सतरंजी अशी ओढली की पयाले, पण तुम्ही कुदी नाही मारली म्हणे. तो काय म्हणे, तुम्ही कुदी नाही मारली म्हणे, मग काय पलतं म्हणे काम असं झालं. म्हणून अशी तर गोठ होईल आहे. काही काही बुवा म्हणतात महाराज तुमच्या कार्यक्रमात खूप लोक असतात, मा कार्यक्रमात कोणी लोकच येत नाही. मी त्याला म्हटलं कार्यक्रम बंद कर, बँकेचं लोन घे, बकऱ्या घे, फक्त दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या वावरात नको जाऊ देऊ. झाला का पाहिजा साधू साधुत्व पाहिजे. काय पाहिजे? साधुत्व पाहिजे, ते पाहिजे. सत्य आचरणा वाचून कोणीच ना मुक्त होतो. आचार शुद्ध ठेवोनी
आचार शुद्ध ठेवोने
आम्ही राहू सदा निर्व्यसने.
आम्ही राहू सदा निर्व्यसनी.
हा सगळा विचार आपल्या समोर आहे. फक्त धूळ चरत असते. प्रपंचाच्या कटकटीत त्रस्त झालेल्या माणसांनी परमार्थामध्ये यावं आणि यातून आपली आपली बॅटरी चार्जिंग करून घेऊन निघा मानव सेवा साधावया. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानदास माऊली
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानदास माऊली, ज्ञानेश्वर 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 माऊली, ज्ञानदास माऊली.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज परमपूज्य तुकाराम दादा की, भारत माता की, समर्थ सद्गुरु आलकोजी महाराज की जय. कार्यक्रमाच्या शेवटी राष्ट्रवंदना असते. त्या राष्ट्रवंदनेकरता सर्वांनी आपापल्या जागेवर उभं राहावं. एक साथ.